Welcome to Tech Trend. Okay, trend is friend आहे ना मित्रांनो, बरोबर. ओके, तर आपल्या चॅनलचं नाव आहे टेक ट्रेंड, लक्षात ठेवा विसरले असाल तर. ओके, तर आपण नोट बघणार आहोत ह्या भागात notepad. ओके, notepad म्हणजे तुमच्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही याच्यामध्ये कॉम्प्युटरमध्ये बनवू शकता. इवन तुमच्या मोबाईल ॲपमध्ये सुद्धा, मोबाईलमध्ये सुद्धा notepad किंवा नोट्सचं ॲप आहे. ओके, तर याचा वापर कशासाठी होतो? Notepad is a word processing program. हे काय आहे, एक वर्ड प्रोसेस तयार वर्ड प्रोसेस करतं. जे कीबोर्डवरून तुम्ही जे अल्फाबेट्स टाईप करता त्याचा तुम्ही एक वर्ड बनवू शकता. मग ते वर्ड्स तुम्ही, मग ते काही असो, तुमचे विचार असू दे, तुम्ही एखादा पॅरेग्राफ लिहिला असेल तो असू दे, हे आहे. Which allow changing of text in computer file. हे काय आहे, तुम्हाला कॉम्प्युटर फाईलमधले टेक्स्ट चेंज करायचं एक अलाव देतं, म्हणजे एक परमिशन देतं. ओके, तर असा notepad Notepad चा वापर तुम्ही तुमच्या नोट्स लिहायला करू शकता, एक्झामच्या असू दे किंवा काही. आणि याच्यामध्ये कसं तुमची फाईल सेव्ह राहते तुमच्या कॉम्प्युटर्समध्ये. ओके मित्रांनो, चला तर आता आपण notepad बघायला सुरुवात करू. आधीच्या व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील मित्रांनो, शहाशा करते आणि त्याचे सरावही करत असाल. मी व्हिडिओ फास्ट नाही घेत, कारण जेणेकरून तुम्हाला हळूहळू समजेल मित्रांनो. ओके, म्हणून मी माझ्या व्हिडिओ थोडा हळूहळू टाकते आहे, जसा मला वेळ मिळतो तसासुद्धा, आणि त्या प्रॉपर व्यवस्थितरित्या बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते मित्रांनो. चला तर आपण notepad सुरुवात करणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण notepad बघणार आहोत. ओके, तर notepad आपल्याला टाईप करायचं आहे notepad. ओके, हे आहे तुमचे Notepad ची विंडो. ओके, यामध्ये तीन ग्रुप आहेत, file group, edit group, view group. यामध्ये तुम्हाला प्लस करून तुम्ही new window, new tab open करू शकता. ओके मित्रांनो, आता वेगवेगळी अजून एक टॅब तुम्ही ॲड करू शकता यामध्ये. नंतर इकडे राईट साईडला आहे मिनिमाइज, मॅक्सिमाइज आणि क्लोज बटन. त्यानंतर इथे आहे सेटिंग. ओके, पहिले जे Notepad चे प्रोग्राम वगैरे होते त्यामध्ये फक्त तुम्ही एकच फाईल सेव्ह करू शकत होता. ओके मित्रांनो, आता फाईल फाईलमध्ये कोणते कोणते ऑप्शन्स आहेत ते बघूया. न्यू टॅब आहे, कंट्रोल एन करू शकता. New window, control shift N open केलं तर दुसरी विंडो ओपन होईल.
ओके, ओपन केलेलं ते सेव्ह होईल. ओके, सेव्ह जी फाईल तुम्ही काही त्याच्यामध्ये लिहित असाल ती तुम्ही सेव्ह करू शकता. जसं पेंटमध्ये आहे तसंच इथे सेव्ह ॲज हीच फाईल तुम्हाला नव्याने नव्या नावाने करायची असेल सेव्ह तर नव्या नावाने करू शकता. त्यानंतर ऑल पेज सेटअप आहे. पेज सेटअपमध्ये तुमचा जो हा पेज सेटअप आहे तुम्हाला कसा हवा आहे, लँडस्केप हवा आहे, पोर्ट्रेट हवा आहे, मार्जिन किती आहे, कोणती साईज हवी आहे ती इथे तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही एखादा मा पॅरेग्राफ वगैरे लिहाल किंवा एखादा लेटर लिहाल तर तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करू शकता. ओके, प्रिंट केलात तर ते प्रिंटिंगचं ऑप्शन होतं. जेव्हा जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये असाल किंवा तुमच्या घरी प्रिंटर असेल तर तुम्ही इथे ॲड करू शकता जो प्रिंटर तुम्हाला हवा आहे तो, आणि तुम्ही त्याच्यावरती प्रिंट देऊ शकता. ओके, त्यानंतर आहे क्लोज टॅब. आता ही जी विंडो आहे त्याला क्लोज टॅब कंट्रोल डब्ल्यू केलं तुम्हाला शॉर्टकट दाबून नाही बघत सांगत आहे, असं क्लिक करून तर एक्झिट केलं तर तुम्ही पूर्ण बाहेर जाणार आहात, बरोबर आहे. अशा प्रकारे Notepad फाईलचा ग्रुप आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता, ते आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर आहे एडिट ग्रुप. एडिट ग्रुपमध्ये इथे जे काही तुम्ही लिहाल त्याच्यामध्ये कट, कॉपी, पेस्ट, डिलीट हे सगळे ऑप्शन्स आहेत जे आपण पुढे बघणार आहोत. फक्त तुम्हाला एक सांगते की कोणते कोणते ऑप्शन्स आहेत. व्ह्यूमध्ये, तर व्ह्यूमध्ये तुम्हाला एखादा मी इथे लिहून बघून दाखवते. व्ह्यूमध्ये झूम केलं, झूम इन, झूम इन केलं तर काय होणार आहे, कंट्रोल प्लस आहे, कंट्रोल प्लस झूम इतकं झूम होऊ शकतं, कंट्रोल प्लस मायनस झूम होऊ शकते. ओके, हे आहे तुम्हाला. ओके, स्टेटस बार, त्याच्यामध्ये स्टेटस बार तुम्हाला हवा तर इथे खाली स्टेटस बार येतो आहे, त्यामध्ये तुम्ही किती लिहिलेत कॅरेक्टर्स वगैरे ते सगळं येत आहे इथे लिहून. तर आहे वर्ड रॅप, त्याच्यामध्ये word wrap almost most of word wrap जे असतं ते कशामध्ये असतं, टेबल्समध्ये असतं, एखादे टेबल्स वगैरे असतात त्यामध्ये. तर मी ते नॉर्मल असंच दाखवते तुम्हाला. वर्ड रॅप म्हणजे एका त्याच्यामध्ये ते यायला जाते. ओके, तर आपण कंट्रोल एन करूया, नवीन विंडो ई विंडो क्लोज करू शकतो तुम्ही. Don't save करायचे आहे. ओके, समजलं मित्रांनो? अशा प्रकारे आता तुम्हाला याचं इंट्रोडक्शन दिलेलं आहे, शॉर्टमध्ये दिलेलं आहे, जास्त व्हिडिओ मोठी नको म्हणून. ओके, तुमचा पण वेळ वाया वाच वाचेल, वाया जाणार नाही. ओके, चला आता आता आपण पुढचे पुढचे टॅब्स हळूहळू शिकणार आहोत. फाईल, एडिट, व्ह्यू एक एकच घेणार आहोत आपण. तुम्हाला प्रॉपर समजणार नाही, पण मी व्हिडिओ जास्त नाही बनवत मित्रांनो, हळूहळू घेते व्हिडिओ, कारण तुम्हाला ते चांगल्या प्रकारे कळलं पाहिजे म्हणून. ओके, माझ्या काही व्हिडिओज खूप उशिरा टाकते मी, मी त्या तुमच्यासाठी ह्यासाठी उशिरा टाकते की तुम्हाला ते व्यवस्थितरित्या समजलं पाहिजे, कळलं पाहिजे. ओके मित्रांनो, चला भेटूया आपण पुढच्या भागात. ओके.